वाळू उपसा करण्यासाठी भीमा नदीच्या पात्रालगत शेती असणाऱ्या शेतकऱ्यानं नदीपात्रात जाण्यासाठी रस्ता देण्यास नकार दिला म्हणून त्याला मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी हिंदकेसरी पैलवान समाधान पाटील, राहणार नजीक पिंपरी, तालुका मोहोळ यांच्या विरुद्ध दाखल असलेल्या ॲट्रॉसिटी प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं त्यांना अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. यातील फिर्यादी यांची भीमा नदीच्या पात्रालगत शेती आहे. आरोपी समाधान पाटील यांना नदीच्या पात्रातून वाळू उपसा करायचा होता म्हणून ते फिर्यादीच्या शेतातून रस्ता मागत होते, परंतु फिर्यादी यांनी नकार दिल्यानं पैलवान समाधान पाटील यांनी फिर्यादीस बेगमपूर येथील हॉटेलमध्ये बोलावून जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली, अशी फिर्याद कामती पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. आरोपी समाधान पाटील यांनी सोलापूर सत्र न्यायालयात केलेला अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आला होता. त्यानंतर आरोपी पैलवान समाधान पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत अटकपूर्व जामीन अर्जासाठी धाव घेतली होती. सुनावणीनंतर हा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपी पैलवान समाधान पाटील यांच्यातर्फे ॲडव्होकेट जयदीप माने यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट रश्मी तेंडुलकर यांनी काम पाहिलं.